मी real estate फील्डमध्ये ॲज अ एजंट म्हणून वर्क करत होतो. ॲज अ एजंट म्हणून वर्क करत असताना लोकांना मी प्रॉपर्टी दाखवायचो. माझ्याकडे क्लायंट यायचे की मला रेंटने पाहिजे किंवा विकत घ्यायचं आहे मला, तर चांगली प्रॉपर्टी सजेस्ट करा. त्यावेळेस प्रॉपर्टी दाखवत असताना जे क्लायंटचे जे क्वेश्चन्स असायचे की फॉर एक्झाम्पल, हा फ्लॅट आता तुम्ही दाखवताय तर याला व्हेंटिलेशन का नाहीये, हा वास्तुशास्त्राप्रमाणे का नाहीये, म्हणजे असे मल्टिपल्स क्वेश्चन्स जे आहे विकत घेणारा जो व्यक्ती असायचा, परचेसर असायचा, तर त्यांना तो पडायचा. तर याच्या मागचं जर कारण बघितलं तर याच्यामध्ये जो मला असं वाटलं की प्रॉपर प्लॅनिंग जर आपण करून पण फ्लॅट विकले म्हणजे त्याच्या स्वप्नातील घर तो प्रॉपर वास्तुशास्त्राप्रमाणे तो त्याला देऊ शकतो आपण, प्रॉपर व्हेंटिलेशन त्यांना देऊ शकतो. क्वालिटी महत्वाची असते. त्याच्यामध्ये रिअल इस्टेट एजन्सीमध्ये करत असताना मला असं जाणवायचं की नाही यार, एवढे म्हणजे लाखोने लोक इन्व्हेस्ट करतात आणि त्यांनाही जर अशी क्वालिटी, व्यवस्थित प्लास्टर नसेल झालेलं, पपडी आलेले असेल, चांगल्या दर्जाची रेती नाही वापरली, चांगल्या दर्जाचे टाईल्स नाही वापरले, तर अशा लाखो रुपये इन्व्हेस्ट करणाऱ्या व्यक्तीला जर मी ब्रोकर म्हणून त्यांना विकत असेल तर एक माझं एक फिलिंग यायचं की चला नको बाबा. ऍक्च्युली बिल्डर होण्यामागचा तोच उद्देश आहे की स्वप्नातील घर जे तुम्ही घेता, त्यांचं एक स्वप्न असतं की माझं बाबा आयुष्यभराची कमाई किंवा माझा EMI मी 20 वर्ष फेडेन, 15 वर्ष फेडेन, 30 वर्ष फेडेन, त्यांच्या पैशाची व्हॅल्यू जी आहे तर ती त्यांना पुरेपूर मिळाली पाहिजे. प्रॉपर गुणवत्ता आपल्या कामाचा असा असला पाहिजे. त्या उद्देशाने मी बिल्डर लाईनमध्ये एंटर केली.